अहिल्यानगरमध्ये लवकरच निवडणुकांचे बिगुल वाजणार, राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात. अहिल्यानगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. मंगळवारी दिनांक 6 सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे निर्देश दिल्याने तब्बल 8 वर्षांनंतर जिल्हा परिषद आणि 7 वर्षांनंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. याशिवाय जिल्ह्यातील 9 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकाही होणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून या संस्थांवर प्रशासकांचा कारभार सुरू होता आणि आता निवडणुकीच्या घोषणेमुळे राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील नेवासे, पाथर्डी, जामखेड, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव, श्रीगोंदे आणि शेवगाव या नगरपालिकांच्या निवडणुकीसाठीही पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. स्थानिक आमदारांचा प्रभावही या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर गेल्या काही वर्षांपासून प्रशासकांचा कारभार सुरू होता. प्रशासक हे राज्य सरकारचे कर्मचारी असल्याने सत्ताधारी पक्षाचा आणि पालकमंत्र्यांचा प्रभाव या संस्थांवर राहिला. अहिल्यानगर जिल्हा परिषदेत मार्च 2022 पासून प्रशासक राज सुरू आहे. या काळात प्रशासकांनी घेतलेले निर्णय किंवा बैठकींचे तपशील कधीही जाहीर केले गेले नाहीत. सल्लागार समितीच्या माध्यमातून कारभार सुरू राहिला आणि सत्ताधारी पक्षांचा अप्रत्यक्ष प्रभाव दिसून आला. अहिल्यानगर शहरात राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचा प्रभाव कायम आहे. आगामी निवडणुकीत स्थानिक प्रश्न आणि विकास कामे यावर राजकीय पक्षांमध्ये चुरस पाहायला मिळेल.